हे हाय, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त असणार, मजेत असणार. तर मी आले शौर्याला घेऊन बाहेर गार्डनमध्ये, म्हणजे आमच्या सोसायटीमधलं गार्डन नाही, शेजारच्या सोसायटीमधलं गार्डन आहे. आणि तो तिथेच जायची घाई करत होता, म्हणून मी त्याला इथे घेऊन आले आणि तो खेळत बसला आणि त्याला स्लाईडवर वगैरे खेळायला खूप आवडतो. आणि तो त्याचं खेळणं झाला, नंतर मग मी घरी आले. घरी आल्यानंतर काय तर म्हणजे जेवणाची तयारी करायची होती आणि वेळ पण झाला होता, सात वाजले होते. तर मग काय करायचं हा विचार करत होते मी. तर फ्रीजमध्ये तर भाज्या होत्याच दोन तीन, तर विचार केला की दोन तीन भाज्या मिळून आपण एक भाजी बनवायची, म्हणजे मिक्स व्हेज, म्हणजे जास्त भाज्या नाही तरी दोन तीन आहे. आणि म्हणजे जसं कोबी, मटर आणि मेथी. आणि मला मेथी मिक्स भाजी खूप आवडतं आणि श्रीला पण आवडतं, म्हणून मी मेथी थोडीशी आणि त्याच्यामध्ये थोडं कोबी ॲड करत, म्हणजे पत्ताकोबी नाही बरं, फुलकोबी आणि मटर. त्याआधी मी एक पेपर घेते, म्हणजे इकडे तिकडे पसारा होऊ नये त्यासाठी. आणि पेपर घेऊन त्याच्यानंतर मग कोबी म्हणजे म्हणजे फुलकोबी आहे तो कापायला घेतला. आणि जे त्याचे रूट्स असतात ना, जे मुळं असतात ते ते मला वाटत नाही की टाकावं, कारण आता तरी स्वस्त मिळतो, पण जेव्हा महाग असतो तेव्हासुद्धा काय होतं की जे वेस्ट असतं तेच जास्त मिळतं आणि जे टाकायचा असतो फ्लावर तो कमी मिळत असतो. पण जेवढा कोवळा असतो ना, मला वाटतं तेवढा भाजीमध्ये टाकायला पाहिजे, उगाच वेस्ट जाण्यापेक्षा, कारण सगळे काही पदार्थ हे खाण्याचेच आहेत, कारण त्याच्यामध्ये काही काही नाही. आणि थोडाच घेतला, कारण त्याच्यामध्ये मिक्स टाकणार आहे ना त्यामुळे. आणि बाकी जो आहे तसाच पिशवीमध्ये बांधून ठेवला, कारण नंतर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवता येईल आपल्याला. आणि आता मटर घेते आणि मटर पाहिजे तेवढा मी शिरून म्हणजे सोलून घेते त्याच्यातले दाणे वगैरे, आणि त्यानंतर धुवायचं वगैरे ते एकात मी मिक्स करून घेणार फुलगोबी आणि मटर. आणि मेथी जी आहे ना ती मी आधीच म्हणजे साफ करून वगैरे एका डब्यामध्ये करून ठेवली. आणि मेथी जर साफ करून ठेवली की आपल्याला वेगवेगळ्या भाजीमध्ये पण ॲड करता येते, किंवा लगेच बनवायचं झालं तर टिफिनमध्ये पण बनवता येते. आणि बघा मी थोडी मेथी घेतली, तिथे तुम्हाला एका म्हणजे वाटीमध्ये दिसत आहे ते मेथी, आणि तिकडे मटर आणि फुलगोबी. आणि इकडे मी सगळं जे कापायचं आहे ते कापून घेतलं, कांदा, टोमॅटो आणि परत कोथिंबीर वगैरे सगळं धुवून वगैरे कापलं. आणि खोबऱ्याची पेस्ट आणि लसूण अद्रकची पेस्ट ठेवली. आणि साईडला जरा भांडी आहे, दोन तीनच भांडी होती, म्हणून मी म्हटलं की आधी जेवण बनवून घेते आणि नंतर जे आहे भांडी घासून घेते. हे माझं आलं लसूण पेस्ट आहे, त्याच्यामध्ये थोडासा कांदा पण असतो आणि ते मी लावून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. जास्त नाही, सात आठ दिवसाचं एवढं बनवते आणि सात आठ दिवस होईल एवढंच. आणि नंतर जेव्हा पाहिजे तेव्हा आणखी परत एकदा बनवून घेते, म्हणजे संपणार असं वाटलं तेव्हा मी एक दिवसाआधी सगळं जे आहे प्रिपेअर करून ठेवते, कारण सकाळी सकाळी डब्याला घाई होते, त्याच्यामुळे आधीच बनवून ठेवलं की मग बरं पडतं त्याच्यामुळं.
आणि तेल गरम झालं आणि बनवायला घेतलं. मला सांगा तुम्हाला पण आवडतं मिक्स व्हेज वगैरे खायला? मला जास्त भाज्यांचं मिक्स व्हेज वगैरे आवडत नाही, जसं की शेंग वगैरे असते ना ते नाही आवडत मला. फक्त फुलगोबी, वांगे, परत मटर हे सगळंच फक्त म्हणजे छान वाटतं खायला. आणि आता तर सीझन आहे भाज्यांचं, त्यामुळं आणखी भाज्या एवढ्या फ्रेश मिळतात आणि चवसुद्धा छान असते, कारण शेतकऱ्यांच्या म्हणजे माल वगैरे पीक निघत असतं, त्याच्यामुळे टोमॅटो पण किंवा टोमॅटोची चटणी वगैरे खूप मस्त वाटतं खायला. मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पण आवडतं काय ते. आणि प्रत्येकाची भाजी बनवण्याची पद्धत ना वेगळी वेगळी असते, तर माझी तुम्हाला दिसते तशी आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दिसणार नाही, कारण कसं झालं ना, म्हणजे बनवता बनवता मला माझ्या फ्रेंडचा कॉल आला आणि ती मला म्हणजे सारखी कॉल कधी करत नाही आणि अचानक तिचा कॉल आला, तर मी म्हटलं की नको, आधी रिसीव करूया, काय आहे ते बघून घेऊया, नंतर व्हिडिओ वगैरे नंतर करूया. पण तिच्याशी बोलत बोलत जास्त वेळ गेला आणि नंतर मी भाजी डायरेक्ट बनवलेलीच तुम्हाला दाखवते. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.